वाशीम बस स्थानक इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त वाशीम बस स्थानक इथं त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित बस आगार प्रमुख गोविंद उजवणे, बस स्थानक प्रमुख तेलगोटे, वरिष्ठ विभागीय कार्यालय अकोल्याचे साखरकर, कार्यशाळा प्रमुख थोरवे, संतोष भालेराव, जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त प्रदीप पट्टे बहादूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला दीपक प्रज्वलित व गुलाब, तुळशी 10 किलोची पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. 1 ऑगस्ट 1920 रोजी साताऱ्यातील वाळवा तालुक्यात त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य आणि 19 पोवाडे रचले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला, असे मार्गदर्शन प्रदीप पट्टे बहादर यांनी केलंय. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रवाशांना फ्रूट, फळे वाटप करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचा आयोजक संतोष भालेराव, राहुल शिंदे, संतोष खुणारे, आकाश खुणारे, अंकुश सोनवणे, सुनील कर्डिले, राजेश खुणारे, राहुल खुणारे, अजय गावडे, सुभाष खुणारे, गोविंद तायडे, सुमित घुले, प्रमोद बनसोडे, दीपक लाटे इत्यादी उपस्थित होते.